नमस्कार, मी अक्षया गुरव. आपल्या महाराष्ट्र राज्यात अंधश्रद्धेचे समूळ उच्चाटन करण्यासाठी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत अधिनियम 2013ची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामार्फत समाजात पसरणाऱ्या विविध गैरसमजुती, कुप्रथा यांना आळा बसणार आहे. तसेच समाजात हे कृत्य करून घेणाऱ्या व्यक्तींना अर्थात बुवाबाबांनाही असे अमानवी कृत्य करून घेतल्यामुळे शिक्षा होणार आहे. तेव्हा जागृत रहा, सतर्क रहा आणि कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. सदर बाबीची अधिक माहिती हवी असल्यास www.sjsa.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. जागृत रहा, सतर्क रहा. धन्यवाद.